माळवागद येथील शेतकऱ्यावर लपून बसलेल्या बिबट्याने केला प्राणघातक हल्ला. महागाव तालुक्यातील माळवागद येथे एका चाळीस वर्षीय शेतकऱ्यावर झुडुपात लपून बसलेल्या बिबट्याने प्राणघातक हल्ला केल्याची घटना आज दिनांक तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी अंदाजे साडेपाच वाजताच्या सुमारास घडली आहे. सविस्तर बातमी अशी की महागाव तालुक्यातील माळवागद येथील शेतकरी रवी चेरमी पवार वय चाळीस वर्ष हा घरापासून अंदाजे तीन किलोमीटर लांब असलेल्या शेतात नेहमीप्रमाणे जात होता. समोर आपल्यासोबत काही अनुचित घडणार आहे याची त्यास कल्पनाही नव्हती. जेव्हा रवी पवार शेतात पोहोचला त्यावेळी शेतातील झुडपात दबा धरून बसलेल्या बिबट्याने रवी पवार याच्यावर हल्ला केला. या हल्ल्यामध्ये रवी पवार याच्या पायाच्या पोटरीवर बिबट्याने त्याच्या धारदार दाताने फाडण्याचा प्रयत्न केला. छातीवरही पंजाने वार केले. सुदैवाने बाजूला दगड असल्यामुळे तो दगड त्या बिबट्यावर फेकला आणि तो बिबट्या पळून गेला. जर त्या ठिकाणी तो दगड नसता तर रवी पवार यास आपला जीव गमवावा लागला असता. जखमी रवी यास तात्काळ शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे उपचारासाठी आणण्यात आले. जंगल भाग असल्यामुळे यापूर्वीही अशा बऱ्याच घटना माळवागद या क्षेत्रात घडल्याचे जखमी शेतकऱ्यामार्फत सांगण्यात आले. वनपरिक्षेत्रामध्ये या शेतकऱ्याचे शेत येत असल्यामुळे वन विभागाशी संपर्क केला असता लवकरच घटनेचा पंचनामा करून शेतकऱ्यास शासकीय मदत पुरवली जाईल असे आश्वासन वन विभागामार्फत करण्यात आले.
मी बाबाराव चेरमी पवार, हेच माझा भाऊ मोठा. तो शेतीकडे रोजप्रमाणे आज पण जात होता. जाताना शेतात गेला आणि तिकडून माघाऱ्या येताना माझ्या भावावर वाघाने अचानकच उडी मारून माझ्या भावाला कसं वाघानं पाडलं आणि त्यांच्यावर त्यांना हल्ला केला. त्याच्या पायाले पण लागलेला आहे, तिकून पण लई मारका ते असं बोकडल्यासारखे दिसलेच आहे. आणि मला शासनाकडून काहीतरी लाभ भेटावा म्हणून हे माझी शासनाला विनंती आहे.